हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर दोन दिवसाच्या नंतर लॉंग व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर होत आहे. दोन दिवसापासनं ना एक तर ना म्हणजे वेळही नव्हता तेवढा, आणि दुसरी गोष्ट ना घरी काम चालू होतं, तर त्यामुळे ना व्हिडिओ वगैरेही शूट करायला काही जमत नव्हतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजे काल शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की उद्यापासनं रोज आपल्या ठरलेल्या वेळेमध्ये व्हिडिओ येणार, म्हणजे रोज दुपारी आपले बारा वाजता व्हिडिओ येतात. तर त्याप्रमाणे बघा आज बारा वाजता व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर झालेली आहे. तर आज आहे पेंटिंगच्या शेवटचा दिवस, म्हणजे दहा बारा दिवसापासून घरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे. बघा बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ना शेअर करत असते आणि तुम्हाला सांगतसुद्धा असते की घरी रिनोव्हेशनचं काम चालू आहे. इलेक्ट्रिकचं काम आटोपलं आणि त्यानंतर मग लगेच पेंटिंगच्या कामांना सुरुवात झाली आहे. तर आज आहे पेंटिंगच्या कामाचा अखेरचा दिवस. तर बघा जे पेंटिंगवाले दादा आहेत तर त्यांच्यासाठी ना इथे नाश्ता माझं बनवणं चालू आहे, कारण आज एकतर अखेरचा दिवस आणि त्यांचं असं म्हणणं होतं की दहा साडेदहा वाजेपर्यंत तुमच्या घरचं जे सगळं काम आहे तर ते सगळं असं आम्ही आटोपून देऊ म्हणून. तर त्यामुळेच बघा त्यांना जायला उशीर होईल, तर म्हणून मग मी इथे नाश्ता बनवायला घेतला. हे बघा मार्केट म्हणजे मार्केटमधून ना रेडीमेड नाश्ता घेऊन येणार होते, पण पेंटिंगवाल्या दादांपैकी एका दादांनी म्हटलं की बाहेरचं ते काही खात नाही, तर त्यामुळे मग म्हटलं की घरीच नाश्ता बनवून घ्यायचा म्हणून. तर त्यांच्यासाठी बघा ढोकळा आणि जो रव्याचा शिळा असतो तर तोच मी इथे बनवायला घेतलेला आहे. ढोकळा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे आणि एक थाळी पुन्हा आणखी ठेवायची आहे आणि जो शिळा आहे तर तो इथे बनवणं माझं चालू आहे. अगदी शॉर्टकटमध्येच बघा शिळ्याची रेसिपी जी आहे ती मी तुम्हाला इथे दाखवली. आपला जो शिळा आहे तो छान असा बनवून तयार झाला आहे आणि एक प्लेट ढोकळा बनलेला आणि दुसरा प्लेट जो आहे तो मी पुन्हा तिथे ठेवला. ढोकळा कशा प्रकारे बनवला याची शॉर्ट रेसिपी मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हवी तर तुम्हाला मी लिंकसुद्धा देणार त्याची. अगदी झटपट आणि पंधरा वीस मिनटामध्ये हा जो नाश्ता आहे तर तो बनवून तयार होतो आणि खरंच खूप छान लागतो. सगळा नाश्ता वगैरे आटोपला आणि त्यानंतर माझ्या घराची अवस्था तुम्ही बघू शकत असाल. सगळं घर ना असं पसरलेलं. तर त्यामुळे म्हटलं की थोडंफार जे सामान आहे ना तर ते आत्ताच ठेवून घ्यायचं. त्याचं कारण असं की बघा वर हे जे सज्जे वगैरे असतात ना तर त्याच्यासाठी काहीतरी अशी उंच म्हणजे काहीतरी असं उंच आपल्याला हवं असतं. तर त्यांचा बघा हा स्टँड ना सध्या आजच्या दिवस तरी आमच्या घरीच होता. तर म्हणून मग म्हटलं की आज आता हा स्टँड आपल्या घरी आहे तर त्यामुळे वर म्हणजे सज्जावर जेही सामान असतं तर ते ठेवून घ्यायचं, पंखे वगैरे सगळे स्वच्छ करून घ्यायचे. तर म्हणून मग आज रात्रीलाच म्हणजे दहा सव्वा दहाच्या दरम्यान सगळी जी साफसफाई आहे तर ती आम्ही करायला घेतली. कारण दहा स म्हणजे पावणे दहा वाजेपर्यंत जवळपास त्यांचंच काम चाललं आणि अजूनही ते गेलेले नाही. त्यांना वर थोडंसं काम होतं, म्हणजे आमच्या वरच्या फ्लोअरवर थोडंसं काम होतं तर ते तिथे गेलेले. तर मी माझे जे सामान आहे तर ते सगळं असं ना पुसपास करायला घेतलं, कारण ऑलरेडी ना इतका उशीर झाला होता आणि त्यानंतर मग पुन्हा आणखी जर उशीर केला असता तर रात्री झोपायला दोन वाजले असते. त्यामुळे मग दहा सव्वा दहाच्या दरम्यान मी माझ्या कामांना सुरुवात केली आहे. तर मिस्टरांनी सगळा जो सज्जा होता तो सगळा असा पुसायला घेतला, कारण त्यावर बघा इलेक्ट्रिकच्या कामासाठी ना तिथे काही होल वगैरे करण्यात आलेले, तर तोही एकतर डस्ट होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भिंती वगैरे आहेत तर त्या सगळ्या त्यांनी घासलेल्या साईन पेपरने, तर त्यामुळे मग ना तिथे सगळा असा डस्ट झालेला. तर सगळा सज्जा जो आहे तर तो पूर्ण यांनी सगळा असा स्वच्छ करून घेतला झाडूने. आणि मी इथे जे माझं सामान होतं तर ते सगळं सामान असं पुसून घेत आहे, कारण सामानावर सुद्धा बघा नाहीही म्हटलं ना तर इतका डस्ट असतो आणि इतकं सगळं सामान आहे बघा यांचं ना कधीही काडीच आपल्याला काम पडतं. म्हणजे आमच्या इथे गणपतीचं जेवण वगैरे असतं तर वर्षातून एखाद वेळाच कधीतरी या गोष्टींचं काम पडतं, पण बघा वर्षातून एक वेळा जरी काम पडणारं असलं तरी या सगळ्या गोष्टींना आपल्याला राखून ठेवाव्या लागतात, कारण मग वेळेवर कुठे मागणार काय मागणार, तर त्याच्यासाठी म्हणून ना जितक्या म्हणजे गोष्टी आपल्याला लागतात संसारासाठी वर्षातून एकदासुद्धा म्हणजे काम पडणाऱ्या गोष्टी असतील तरी त्यासुद्धा मी सगळ्या अशा जमवून ठेवते. आणि आम्ही बघा जेव्हा भंडाऱ्यामध्ये होतो ना तर त्यावेळेला ना म्हणजे या गोष्टी आहेत सगळ्या, हे जे गंज आहेत किंवा हे मोठमोठे जे कोपर वगैरे आहेत, हे जे टब आहेत, तर या सगळ्या गोष्टींची ना नेहमीच आवश्यकता पडायची, कारण तिथे काही ना काही कार्यक्रम असे चालतच असायचे. जसे सार्वजनिक काही कार्यक्रम असतात, कोजागिरी असेल किंवा थर्टी फर्स्ट असेल किंवा म्हणजे कुठलेही असे लहान सहान जे कार्यक्रम आहेत तर ते सगळे मिळून ना असे सेलिब्रेट करायचे. तर त्यामुळे या सगळ्या सामानांची तिथे गरज पडायची, तर त्यामुळे मग तिथे मी ते सामान घेतलेले. तर इथे सुद्धा आल्याच्या नंतर बघा हे सामान मी अजूनही राहू दिलेले, कारण बघा गणपतीचं जेवण वगैरे असतं तर त्यासाठी मग या सगळ्या गोष्टींची गरज पडते. तर म्हणून मग ते सगळं सामान म्हणजे जे काही गंज वगैरे आहेत किंवा परात आहेत, तर या सगळ्या गोष्टी मी राखून ठेवलेल्या. इथे पाण्याचे हंडेसुद्धा तुम्हाला ना बरेचसे दिसत असतील. त्याचं कारण असं की उन्हाळ्यामध्ये बघा इथे ना पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम होतो, तर त्यामुळे मग उन्हाळ्यामध्ये ना थोडेसे चार पाच हंडे जे पाणी आहे तर ते स्टोअर करून ठेवावं लागतं. तर म्हणून मग हे हंडेसुद्धा मी राहू दिले. आणि बघा सगळं जे सामान आहे ना तर ते इथे मी जमवायला घेतलं. तर हे सामान मी म्हणजे माझ्या स्वतःच्याच हाताने जमवून घेतलं. मिस्टर म्हणाले ते जमवून देणार म्हणून, पण बघा आपल्याला ना म्हणजे स्वयंपाक पाण्याशी रिलेटेड किंवा कोणतीही जी गोष्ट आहे तर त्यासाठी बघा आपल्याला मग या भांड्यांची गरज पडते. आणि जर म्हणजे हे दुसऱ्यांनी ठेवले तर आपल्याला बघा ती जी वस्तू आहे तर ती कुठे ठेवली आहे, काय ठेवली आहे या गोष्टीचा एकतर अंदाजही राहत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग शोधायलाही खूप वेळ जातो. तर त्यामुळे सगळा जो सज्जा आहे तर तोच मी इथे जमवायला घेतलेला आहे. तर बघा इथे सगळं सामान जे आहे ते माझं जमवणं चालू आहे. आणि एक गोष्ट पुन्हा म्हणजे एक फायदा हा सुद्धा होतो आपण सामान जमवल्याचा, की आपण ना आपल्या हाताने सगळं असं व्यवस्थित सामान ठेवतो तर एक व्यवस्थित म्हणजे कमी जागेमध्ये ना अगदी परफेक्टली सगळं सामान जे आहे ते येऊन जातं. आणि जेंट्स लोकांना ना तेवढा म्हणजे त्या गोष्टीचा एक्सपेरियन एक्सपिरियन्स नसतो, तर त्यामुळे बघा मग ना ते म्हणजे मीच ठेवलं आपल्या हाताने. आणि तिथल्याच तिथे बघा अगदी मागेच ना हा फॅनसुद्धा होता, तर फॅनसुद्धा तिथल्याच तिथे स्वच्छ करून घेते. सामान अजून पूर्ण ठेवून झालेलं नाही, पण तरीही मी फॅन स्वच्छ करायला घेतला, कारण बघा अगदी या पंख्याच्या खालीच ना ते जे स्टँड आहे तर ते ठेवलेलं होतं ज्यावर मी उभी झालेली. तर म्हटलं पुन्हा आणखी तो जो स्टँड आहे तो बाजूला सरकवला की पंखा स्वच्छ करण्यासाठी पुन्हा आणखी त्याला इकडे सरकवावा लागेल. तर म्हणून मग तिथल्याच तिथे लागल्या हात मी हा जो पंखा आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून घेतला. आणि सोबतच बघा ज्या भागामध्ये उभी आहे तर त्या भागातलं फर्निचरसुद्धा स्वच्छ करून घेते, कारण यावरसुद्धा खूप अशी धूळ बनलेली. आणि त्यानंतर मग बघा एकदा आपण जर का हे काम टाळलं ना त्यानंतर मग ते करायसाठी पुन्हा आणखी विचारच करावा लागतो. तर त्यामुळे मग तिथल्या तिथे माझ्याच्याने जितकं आटोपेल तितकं काम जे आहे तर मी तिथल्या तिथे आटोपून घेत आहे. आणि बघा वर उभं आहे तर त्यामुळे पाण्याचा ग्लाससुद्धा आयता हातामध्ये भेटतो आणि खूप कमी म्हणजे असे क्षण असे उपभोगायला भेटतात. तर त्यानंतर बघा पुन्हा आणखी साफसफाईला सुरुवात केलेली. तर इकडचे जे हे जे दारं होते वरच्या साईडच्या फर्निचरचे तर ते सुद्धा सगळे असे ना स्वच्छ करून घेते. आणि पुन्हा आणखी काही थोडंफार सामान जे आहे तर ते ठेवण्याचं राहिलेलं. हे जे चौरंग आहे तर हे बघा पूजेसाठी मी वापरते, म्हणजे गणपती वगैरे असेल किंवा आपली नवरात्रीची पूजा असते, लक्ष्मी पूजा असते, तर त्यासाठी म्हणून ना तो मोठा चौरंग मी बनवलेला होता, म्हणजे फर्निचरवाल्याकडून तो बनवला होता, रेडीमेड घेतलेला नव्हता. तर त्यामुळे ना म्हणजे बऱ्याच मोठ्या साईजमध्ये मी तो बनवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा लहान सहान आणखी असे दोन तीन चौरंग होते, तर ते सगळे चौरंग ना तिथे वरच ठेवले, कारण खाली त्यांचं नेहमी काही काम असत नाही. आणि बघा मग ते सामान ना इकडून तिकडे तिकडून तिकडे ठेवावं लागतं, तर त्यामुळे मग ते सगळे जे चौरंग आहेत तर ते सुद्धा वर ठेवले.
तर वरचं जे सगळं सामान आहे ते जमवून झालेलं आहे. खालच्या भागातली सुद्धा थोडीशी डस्टिंग करून घेते, कारण इथेही खूप अशी धूळ साचलेली. आणि बघा रोजच्या रोज ना आता हे जे काम आहे साफसफाईचं तर ते रोजच्यासारखं निघणार आहे, पण तरीसुद्धा बघा समोर अशी धूळ दिसली ना की ते बघवत नाही, तर त्यामुळे मग वरचेवर तिथेसुद्धा एक कपडा फिरवून घेतला. सगळे जे बाल्कनीचे झाडं आहेत तर ते बेडरूममध्ये, इकडच्या बेडरूममध्ये, बाहेर काही हॉलमध्ये आहेत आणि त्यानंतर बाहेर जो पॅसेज आहे तर तिथेसुद्धा सगळे असे झाडं ठेवलेले. तर आजची जी साफसफाई आहे तर त्याला मी इथेच विराम लावते, कारण ऑलरेडी साडेबारा वाजलेले आहेत. तर थोडंफार जे घर आहे तर ते व्यवस्थित झालेलं, बाकी जी मेन साफसफाई आहे तर ती उद्यापासनं होणार. आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. चला तर मग आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.